नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचे उपाय. तसेच दररोज संध्याकाळी घरात धूप, कापूर किंवा भीमसेन कापूर किंवा त्यात लवंग मिक्स करून घरभर फिरवल्याने नकारात्मक शक्ती कमी होतात. एका वाटीत थोडं समुद्री मीठ घेऊन कोपऱ्यात ठेवा. आठवड्यातून एकदा मीठ बदलून टाका. हे नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. पुसताना पाण्यात थोडं मीठ टाकून घर पुसा. घंटा, शंख. रोज सकाळी पूजा करताना घंटा किंवा शंख वाजवा. ध्वनी लहरीमुळे वातावरण शुद्ध होतं. हे तीन मंत्र जप करा. ओम नमः शिवाय, ओम चंद्राय नमः किंवा ओम गणपतये नमः चा जप करा. तुळस आणि पवित्र झाडे. घराच्या अंगणात तुळशीचे रोप ठेवा. रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते. गंगाजल शिंपडणे. आठवड्यातून एकदा गंगाजल घरभर शिंपडा. ह्यामुळे शुद्धता वाढते. दिवा लावणे. रोज संध्याकाळी तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. घरात प्रकाश, समृद्धी आणि शांती टिकते. हे उपाय सातत्याने केल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा आपोआप कमी होऊन सकारात्मक वातावरण तयार होतं.